शुक्रवार हा दिवस प्रामुख्याने देवी महालक्ष्मी आणि शुक्र ग्रहासाठी समर्पित मानला जातो. या दिवशी केलेल्या विशेष सेवा आणि उपायांमुळे जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. शुक्रवारी क्रीम रंगाचे कपडे परिधान करावे. उसने पैसे कोणाला देऊ नये. अशाच प्रभावी उपायांसाठी व्हिडिओ कंटिन्यू करा, चॅनल सबस्क्राईब करा. शुक्रवारी विशेष काय करावे? महालक्ष्मीचा वास अशा घरात असतो जिथे स्वच्छता आणि प्रसन्नता असते. त्यामुळे शुक्रवारी संपूर्ण घर स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे. तुळशीची पूजा म्हणजे तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. शुक्रवारी संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावावा. शुक्रवारी साखर, पांढरे वस्त्र, तांदूळ किंवा दूध यांसारख्या पांढऱ्या वस्तू दान कराव्या, ते शुभ असते. पुढचं शुक्रवारी करायची विशेष गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्या कुलदेवीचे स्मरण करून तिची ओटी भरणे किंवा दिवे लावणे अत्यंत फलदायी ठरते. तसेच घरात कधीही मीठ पूर्ण संपू देऊ नका, संपण्यापूर्वीच मीठ आणावे. तसेच शुक्रवारी कोणाला मीठ उसने देऊ नका. पुढे पाहूया, शुक्रवारी घरातील वातावरण शांत ठेवावे. कटकटी किंवा भांडण केल्याने लक्ष्मी माता रुष्ट होते. या दिवशी कोणाला उसने पैसे देऊ नका, म्हणजेच शुक्रवारी कोणालाही उसने पैसे देऊ नये. तसेच स्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रयांचे अवतार मानले जातात, त्यामुळे शुक्रवारी त्यांची सेवा केल्याने अधिक लाभ मिळतो. शुक्रवारी सकाळी कनकधारा स्तोत्र किंवा श्रीसूक्त पठण करावे. तसेच देवीला खडीसाखर आणि खीर याचा नैवेद्य अर्पण करावा. स्वामी समर्थ आणि दत्त सेवा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करावा. स्वामींच्या किंवा दत्तांच्या फोटो किंवा मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावून दत्तबावनी किंवा स्वामी समर्थ सारामृत यातील अध्यायाचे वाचन करावे. लक्षात ठेवा, दुपारी 12 ते 5 या काळात जप करणे टाळावे. पहाटे किंवा संध्याकाळी सेवा करणे अधिक उत्तम ठरते, त्याचा लाभ जास्त होतो. आर्थिक प्रगतीसाठी शुक्रवारी कोणता उपाय करावा? तर शुक्रवारी संध्याकाळी लोखंडी तांब्यात पाणी, साखर, तूप आणि दूध मिसळून पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे आणि 3 प्रदक्षिणा पिंपळाला घालाव्या. हा उपाय तुम्ही आर्थिक प्रगतीसाठी शुक्रवारी करू शकता. तसेच या दिवशी पांढरे किंवा क्रीम रंगाचे कपडे घालावे. या दिवशी तांदूळ, दूध, दही, पांढरे वस्त्र, साखर किंवा अत्तर दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी विशेष स्त्रियांचा अपमान करू नये. हा माता लक्ष्मीचा दिवस असतो. कोणालाही उसने पैसे देऊ नयेत या दिवशी, कारण यामुळे धनहानी होऊ शकते. तसेच धनप्राप्ती इच्छापूर्तीसाठी तुम्ही 11 किंवा 21 शुक्रवारचे वैभव लक्ष्मी व्रत करावे. जर तुमची कोणती तीव्र इच्छा असेल, आर्थिक प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हे वैभव लक्ष्मी व्रत जरूर करा, तुमची इच्छा 100% पूर्ण होईल. तसेच या दिवशी श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टकमचे पठण करावे, आर्थिक टंचाई दूर होते. तसेच शुक्रवारी माता लक्ष्मीला खिरीचा किंवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा.
ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शुक्रवारी आवर्जून हे करावे. दत्त महाराजांच्या दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप शुक्रवारी आवर्जून करावा. लक्ष्मी प्रसन्नतेसाठी शुक्रवारी दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून विष्णूंचा अभिषेक करावा. शुक्रवारी वेलचीचे सेवन किंवा दान केल्याने शुक्रग्रह बलवान होतो आणि ऐश्वर मिळते. आणि एक विशेष गोष्ट लक्षात ठेवा, शुक्रवारी महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करताना कमळगट्ट्याच्या माळेचा वापर करावा. यामुळे मंत्राचे फळ लवकर मिळते आणि जास्तीत जास्त लाभ होतो. देवी लक्ष्मीला दर शुक्रवारी लाल गुलाब अर्पण केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि संपत्तीचे नवीन मार्ग मोकळे होतात. शुक्रवारी आपल्या कपाटाची किंवा तिजोरीची पूजा करावी. तसेच जर कामात खूप अडथळे येत असतील तर दर शुक्रवारी दत्त बावनीचे 5 वेळा पठण करावे. शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी शुक्रवारी अंघोळीच्या पाण्यात थोडे कच्चे दूध किंवा वेलचीचे पाणी टाकून स्नान करावे. तसेच त्या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर पिठात मिसळून खाऊ घालावे. याने भाग्योदय होतो आणि जुन्या कर्जातून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी देशी गाईला गूळ पोळी खायला द्यावी घालावी. त्याने शुक्राचे दोष दूर होतात. शुक्रवारी स्वामींना सुवासिक गोष्टी म्हणजे जाई किंवा जुई अत्तर अर्पण करावा. स्वामींना आणि बाळकृष्णाला शुक्रवारी लोणी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. याने मुलांच्या बुद्धीत प्रगती होते आणि घरातील वातावरण आनंदी राहते. शुक्रवारी 5 पिवळ्या कवड्यांना हळदी कुंकू लावून लक्ष्मीच्या चरणांशी ठेवा आणि श्रीसूक्त म्हणा. त्यानंतर ते एका पिवळ्या कापडात बांधून आपल्या तिजोरीत ठेवा. आर्थिक प्रगतीसाठी, पैसा टिकण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे, त्यामुळे आवर्जून करा. शुक्रवारी पाण्यात खडे मीठ टाकून त्या पाण्याने घर पुसून घ्यावे. त्याने घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच शुक्रवारी संध्याकाळी भीमसेनी कापूर आणि त्यात 2 लवंगा टाका आणि त्याचा धूर करून संपूर्ण धूर घरात दाखवा. यामुळे घरातील वास्तुदोष कमी होतात. घरात अन्नाची कमतरता भासत असेल तर शुक्रवारी अन्नपूर्णा देवीची मूर्ती तांदळाच्या राशीवर ठेवून तिची पूजा करावी. पुढचा उपाय म्हणजे ज्यांच्या लग्न जुळण्यामध्ये, विवाह जुळण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहेत, अडचणी येत आहेत, त्यांनी शुक्रवारी पांढऱ्या गाईला चारा किंवा पीठ खायला घालावे. पुढचा उपाय म्हणजे स्वतःच्या खिशात किंवा जवळ एक पांढरा रुमाल हलकासा अत्तर लावून ठेवावे. यामुळे तुमचा शुक्र बलवान होतो. शुक्रवारी संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावताना त्यात एक चिमूटभर हळद टाकावी. पुढचा शुक्रवारी उपाय करायचा कोणता, तर लक्ष्मीची कुंकुमार्चन सेवा करावी. शुक्रवारी श्रीयंत्रावर महालक्ष्मी अष्टकम म्हणत कुंकुमार्चन करावे. पुढचा उपाय म्हणजे शुक्रवारी स्वामींना तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. यामुळे शुक्रग्रह प्रसन्न होऊन भौतिक सुखसुविधा वाढतात. तसेच कामात वारंवार अडथळे येत असतील तर शुक्रवारी दत्तात्रयांना खडीसाखर चणे अर्पण करावे. शुक्रवारी पिंपळाच्या झाडाला दूध मिश्रित पाणी अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो. शुक्रवारी महालक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करावे, नसेल तर पांढरे फूल जसे मोगरा, चाफा अर्पण करावा. यामुळे उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतात.
तसेच शुक्रवारी कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. शुक्रवारी घराच्या कोपऱ्यात थोडा गुलाल टाकावा किंवा गुलालाचे पाणी शिंपडावे, यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. तर हे होते शुक्रवारी करावयाचे काही महत्त्वाचे प्रभावी असे उपाय, शुक्रवारबद्दलचे महत्त्व, स्वामी समर्थांचे दत्तांच्या काही सेवा आणि उपाय, महालक्ष्मीचे काही सेवा आणि उपाय. तर मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.